रसिको, डॉक्टर आशुतोष दिवाण कोल्हापूर यांचा एक अनुभव आपल्याशी शेअर करावासा वाटतो. मी दत्ता सरदेशमुख. ते लिहितात, मागच्या सोमवारी दोन अत्यंत त्रासदायक अनुभव आले. कामानिमित्त पुण्याला आलो होतो. काम संपवून दुपारी साडेचारला कोल्हापूरला परत जाण्यासाठी निघालो. नवले ब्रिजवरून बोगद्याकडे जाताना चढ आहे. तिथं मोटरसायकलवर बसून शेजारून जाणारी दोन मुलं खिडकीजवळ येऊन काहीतरी खुणा करत होती. ड्रायव्हर म्हणाले, हवा कमी आहे म्हणतोय, पण तसं काही वाटत नाही, पुढं चेक करू. पुढं एक किलोमीटरवर डाव्या बाजूला एक टिपिकल टायरवाला होता. गाडी शेजारी लावली आणि हवा चेक करा असं सांगितलं. पहिल्या टायरला त्यानं मीटर लावलं आणि म्हणाला, हवा नाहीच आहे, पंक्चर आहे का बघूया. मी म्हणालो, कसं बघणार? तो म्हणाला, साबणाचं पाणी मारायचं, पंक्चर असली की बुडबुडे येतात. पाणी मारायला सुरुवात केल्यावर बुडबुडे आले. आहे बघा, असं म्हणून त्यानं टोकदार दाबणानं एक वात आत सारली. ट्यूबलेस टायरचं पंक्चर काढायची हीच पद्धत आहे म्हणे. चाक फिरवलं, पुन्हा बुडबुडे. आरा रा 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 साहेब, नवं टायर आहे, खराब लागलं बघा. अहो किती वाती घालणार? पुन्हा एक घातली, पुन्हा एक. म्हणाला, साहेब हे काय खरं नाही, आई हे नवीन सोल्युशन आलं आहे. जे के टायर पंक्चर गार्डमध्ये असतं ते घाला म्हणजे एकदम सेफ. घाला, घातलं. दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढच्या चाकाला पण बुडबुडे. आता मी सावध झालो. तसाच पुढं निघालो. पुढच्या पंपावर विचारलं, चूना लगाया सर आपको, अच्छा टायर खराब करके उसको तीन छेद दिए, वो पानी में सोडा you know कुछ तो डालते और बुडबुडे लाते, आप स्लो जाओ और घर जाके टायर बदलो. कोल्हापूरला आलो, टायरच्या दुकानात. तो म्हणाला, रोज एक गाडी येते अशा प्रकारे पुण्यात फसून. हायड्रोजन पॅरॉक्साईड पाण्यात घालून बुडबुडे आणतात. अहो परवा तर त्या साहेबांचे अठ्ठेचाळीसशे रुपये घेतले. नवीन टायर येतं त्याच्यात, आणि टायर बाद ते बादच. ती मोटरसायकलवरची मुलं त्यांचीच माणसं असतात. नवीन टायर बसवून शहाणपण आलं. एकंदरीत ट्यूबलेस टायर पंक्चर झालं तर जर ते अगदी बसलं नसेल तर हवा भरून पुढं जाता येतं. आरामात शंभर दोनशे किलोमीटर स्लो गेलं तरी चालतं. किंवा सरळ स्टेफनी लावायची आणि गाडीत एक प्रेशर मोजणारं गेज ठेवायचं. पोलिसांनी याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
श्रोते हो, डॉक्टर आशुतोष दिवाण कोल्हापूर यांचा हा अनुभव आपल्याला सावध करणारा असा आहे. श्रीपाद घोलकर यांच्या सौजन्यानं हे लेखन मला प्राप्त झालं. आपल्या प्रतिक्रिया आपण मला जरूर कळवा. मी Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one.